कोकण एक रम्य भूमी, पण इथे आहे काही काळाकुट्ट सावल्या. ही आहे कोकण हॉरर डायरी, जिथे गोष्टी फक्त ऐकल्या जात नाहीत, त्या अनुभवल्या जातात. कोकण म्हणजे निसर्गाचं स्वर्ग, पण काही घाट असे आहेत जिथे निसर्गाच्या सौंदर्यात अंधाराची सावली लपलेली असते. असाच एक अनुभव आज मी तुम्हाला सांगतोय, जिथे आम्हाला लागला होता चकवा. त्याआधी तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. पावसाळ्याची सुरुवात झाली होती. मी, माझा मित्र विवेक आणि रोहित आम्ही तिघा मिळून मुंबईहून कोकणात फिरायला निघालो होतो. आमचा प्लॅन होता वरंधा घाटातून साखरपाडा, नंतर रत्नागिरी आणि मग समुद्रकिनाऱ्यावर दोन दिवस. मित्राकडे फोर व्हीलर होती, त्यामुळे आम्ही घरून थोडं उशिराच निघालो होतो. तो दिवस शुक्रवार, संध्याकाळी पाच वाजता आम्ही वरंधा घाटात प्रवेश केला. थोडंसं धुकं, पावसाच्या हलक्या सरी आणि एक प्रकारची शांतता, पण एक विचित्र शांतता होती. गाडी मी चालवत होतो. एकीकडे घाटाचा रस्ता, दुसरीकडे खोल दरी. आम्ही त्या शांत आणि अंधाराने पांघरलेल्या घाटातून पुढे जात होतो. घाटात वेडीवाकडी वळणे होती, त्यामुळे आमच्या गाडीचा स्पीड थोडा कमीच होता. आम्ही गाडीत गाणे ऐकत आणि गप्पा मारत प्रवास करत होतो. घाटाच्या मध्यभागी आल्यावर अचानक आमच्यासमोर एक बाई दिसली, जिने पांढऱ्या साडी घातली होती आणि केस मोकळे सोडले होते. ती मधीच रस्त्यावर उभी होती. मी तिला पटकन बघून ब्रेक मारला. हे काय, बघितलंस का? मी विवेकला विचारलं. हो, पण ती कुठे गेली? विवेक म्हणाला. मी पटकन गाडीच्या बाहेर आलो. आजूबाजूला पाहिलं तर तिथे कोणीच नव्हतं. आम्ही थोडं विचारात पडलो आणि विचार केला, असं कशी काय गायब झाली ती लगेच? तितक्यात रोहितने हातात फोन घेतला आणि एक फोटो काढला. त्याच्या स्क्रीनवर तो फोटो पाहून आम्ही दोघंही सुन्न झालो. त्या फोटोमध्ये समोर उभी असलेली ती बाई स्पष्ट दिसत होती आणि तिचे डोळे थेट आमच्याकडे पाहणारे.
आम्ही हे दृश्य बघून खूप घाबरलो आणि गाडी चालू करून तिथून आम्ही लगेच निघालो आणि गाडीचा स्पीड पण थोडा वाढवला, पण काहीतरी वेगळंच वाटत होतं. तेव्हा अचानक रोहित म्हणाला, मला वाटतं आपण उलट दिशेला चाललो आहोत. तर मी म्हटलो, नाही रे, आपण मॅपचा वापर करतोय. मी त्या मॅपकडे बघितलं, पण त्या क्षणी मॅप बंद पडला होता आणि नेटवर्क पण गायब झालं होतं. गाडी चालवत चालवत आम्हाला तासभर झाला होता, पण समोरचा रस्ता तोच, एकच झाड, एकच वळण, एकच फाटा पुन्हा पुन्हा येत होता. विवेक म्हणाला, आपण कुठल्या तरी सापळ्यात अडकलोय का? मग रोहितने म्हटलं, माझ्या आजोबांनी सांगितलं होतं, घाटात चकवा लागतो, तो रस्ता दाखवतो पण खरा नसतो, नुसता फिरवून ठेवतो. आम्ही सर्वजण खूप घाबरलो होतो. त्यामुळे आम्ही सर्वजण हनुमान चाळीसा बोलवायला सुरुवात केली आणि मित्राला सांगितलं, गाडी कुठे थांबू नकोस जोपर्यंत कोणतं गाव किंवा कोणी माणूस दिसत नाही. तिथून पुढे आल्यानंतर आम्हाला रस्त्यावर एक म्हातारा दिसला, ज्याने पांढरा धोतर आणि कुर्ता घातला होता आणि त्याच्या हातात एक काठी होती. आम्ही गाडी थांबवायच्या आधीच त्यांनी आम्हाला हात दाखवला आणि थांबायला सांगितलं. त्यांनी आम्हाला विचारलं, तुम्ही कुठे चालला आहात? मी उत्तर दिलं, साखरपाडा. तो म्हणाला, तुम्ही चुकीच्या वाटावर आहात, तुमच्यावर चकवा लागलाय, मागे फिरा, एकही शब्द बोलू नका आणि रस्त्यात काही दिसलं तर थांबू नका. आम्ही थोडा विचार केला की यांनी आपण काही न विचारता सर्व कसं काय सांगितलं आणि यांना कसं कळालं की आपल्याला चकवा लागलेला आहे म्हणून. पण आम्ही काही जास्त विचार न करता तिथून त्यांनी आम्हाला एक लिंबू मिरचीचा गंडा दिला आणि एक विशिष्ट वळण ओळखून तिथून जाण्यास सांगितलं. आम्ही म्हाताऱ्याच्या सांगण्यानुसार निघालो. रस्ता आता अनोळखा वाटत होता, पण अचानक थोडे पुढे आल्यानंतर समोर पुन्हा तीच बाई आम्हाला दिसली. तिचे डोळे रक्तबंबाळ झाले होते, हातात पाटी होती ज्यावर लिहिलं होतं, मागे फिरा. पण आम्ही गाडी थांबवली नाही, न थांबता चालत राहिलो. तेवढ्यात एक जोरदार किंकाळी मागून ऐकून आली. पण आम्ही गाडी थांबवली नाही, न थांबता चालवत राहिलो. तेवढ्यात एक जोरदार किंकाळी मागून ऐकू आली. पण मागे वळून पाहायचं नाही असं त्या म्हाताऱ्याने आम्हाला सांगितलं होतं.
आम्ही पुढे जात राहिलो. पाचच मिनिटात आम्ही एका खऱ्या चौकात पोहोचलो. तिथे आम्हाला एक चहाची टपरी दिसली आणि तिथे काही लोक पण थांबले होते जे चहा घेत होते. आम्ही तिथे आमची गाडी थांबवली आणि त्या टपरीकडे गेलो. तिकडे गेल्यावर आम्ही त्यांना चहा बनवायला सांगितला. मी थोडं तोंडावर पाणी मारून फ्रेश झालो. चहा तयार झाल्यावर त्यांनी आम्हाला चहा दिला आणि चहा पीत पीत आम्ही चहावाल्याला विचारलं, या घाटात एखादा म्हातारा राहतो का काठी घेऊन? हे ऐकून आमच्याकडे तो बघून हसला आणि म्हणाला, अहो तो म्हातारा तो तर वीस वर्षापूर्वी मेलाय. घाटात चकवात अडकलेल्या प्रवाशांना तोच वाचवतो म्हणतात. हे ऐकून आम्ही एकमेकांकडे पाहिलं आणि आमच्या अंगावर काटा आला. आम्ही म्हटलो, आज आपण नक्की वाचलो म्हणायचं. त्या दिवसानंतर आम्ही घाटात फिरताना नेहमी लिंबू मिरचीचा गंडा ठेवतो, कारण कोकणाच्या घाटात कुठे चकवा लागेल काही सांगता येत नाही.